दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मोबाईल आता जीवनाचा धागा बनलाय. मोबाईलचा वापर घराघरात वाढलाय. अगदी जन्मलेल्या मुलापासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण मोबाईलचा सातत्यानं वापर करतात. परंतु मोबाईलमधील फोटो आणि सेल्फी या प्रकारामुळे अनेकांचे मृत्यू झाले. फोटो आणि सेल्फी घेताना धाडस करणारे अनेक जण आहेत. त्यातील बऱ्याच जणांना आपल्या प्राणास मुकावे लागले. धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग भुईकोट किल्ल्यात अशीच एक दुर्घटना घडली आहे. सेल्फी घेण्याच्या नादात 10 दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवविवाहित तरुणीचा मृत्यू झालाय. निलोफर अमीर शेख असं त्या तरुणीचं नाव आहे. धाराशिव जिल्ह्यात नळदुर्ग हा प्रसिद्ध किल्ला आहे. राज्यातील भुईकोट किल्ल्यातील हा सर्वात मोठा किल्ला आहे. या किल्ल्याची तटबंदी जवळजवळ 3 किलोमीटर लांब पसरलेली आहे. या तटबंदीत 114 बुरुज आहे. यामुळे हा किल्ला पाहण्यासाठी राज्यभरातून पर्यटक येत असतात. निलोफर अमीर शेख या तरुणीचे लग्न 10 दिवसांपूर्वीच झाले. त्यानंतर ती पतीसोबत फिरण्यासाठी आली. नळदुर्ग भुईकोट किल्ल्यावरील उपळाई बुरुजवरून सेल्फी घेण्याचा मोह तिला झाला. सेल्फी घेताना तोल जाऊन तरुणी पडली, त्यात तिचा मृत्यू झालाय. नवीन संसाराची स्वप्न रंगवणाऱ्या 22 वर्षीय निलोफर हिचे 10 दिवसांपूर्वीच लग्न झाले होते. ती तुळजापूर तालुक्यातील हंगरगा गावात राहत होती. ती किल्ल्यावरून पडल्यानंतर गंभीर जखमी झाली होती. तिला तातडीने नळदुर्ग येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. राज्यातील अनेक पर्यटन स्थळावर फिरण्यासाठी पर्यटक येत असतात. त्या ठिकाणी डोंगर, दऱ्या आणि धबधब्यांवर सेल्फी घेताना काळजी घेतली जात नाही. फोटो घेण्यासाठी धाडस करत अगदी धोकादायक ठिकाणी पर्यटक जातात, त्यात त्यांचा मृत्यू झाल्याचे अनेक प्रकार यापूर्वी घडले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.